संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी 28 डिसेंबरला बीडला आक्रोश मोर्चा झाला. इतका मोठा आक्रोश सामान्य जनतेचा होता की त्याची दखल सरकारने घ्यावी अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आज सकाळी वाल्मिक कराड यांनी सीआयडीच्या समोर जाऊन तो सरेंडर झाला. आता जे तर्क वितर्क आहेत की खऱ्या अर्थाने हे डिपार्टमेंटचं यश आहे, सीआयडीचं यश आहे, पण मला जर विचारलं तर निश्चित मी म्हणणार नाही की हे सीआयडीचं यश आहे. थोडंफार सरकारचं नी जे त्याच्यावर प्रेशर टाकलं होतं, त्यांच्या प्रॉपर्टीज सीज असतील, बँक अकाउंट सीज असतील, घरच्या लोकांची चौकशी असेल <clears throat> आणि म्हणून एक मानसिक दबाव ह्या वाल्मिक कराडवर आल्यामुळं त्यांनी सुद्धा सरेंडर करण्याचा विचार केला असेल. पण 22 दिवस हा आरोपी पूर्ण बिनधास्तपणाने पूर्ण महाराष्ट्रात फिरतो. स्वामी समर्थ मंदिरात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेतो, पुण्याच्या खाजगी रुग्णालयात जाऊन भरती होतो. हे डिपार्टमेंटला हे कसं कळालं नाही, हा माझा सगळ्यांच्या वतीने सवाल आहे सरकारला. मला मुद्दाम जोडायचं नाहीये, पण तसे घटका क्रमांक आहेत की कालच धनंजय मुंडे हे जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटतात, मुख्यमंत्र्यांना, आणि बरोबर आज निर्णय होतो. ह्याच्या मागं काय लपलेलं आहे का? हा संशोधनाचा सुद्धा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. मी मुख्यमंत्रींना विनंती करू इच्छितो, हा खऱ्या अर्थाने जे 7 आरोपी आहेत त्यांचा हा म्होरक्या आहे आणि म्हणून सरेंडर केलं म्हणजे विषय संपत नाही. त्याच्या नावाने 14 गुन्हे होते. 14 गुन्हे असताना सुद्धा 2-2 बॉडीगार्ड घेऊन फिरतो हा.
आणि 14 गुन्हे असताना सुद्धा त्याच्यावर आजपर्यंत तशी पद्धतीने कारवाई होत, ती कारवाई होत नाहीये. आणि म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेच्या पटलावर तुम्ही बोलला होता की ह्या सगळ्या आरोपींना मोका लावणार आम्ही, आणि म्हणून हे जे 7 उमेदवार, 7 आरोपी जे आहेत ज्यांच्यावर मोका तर लागणारच, पण हा त्यांचा मोरक्या आहे आणि मोरक्या असल्यामुळं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यावर तो अटक होऊन चालणार नाही, तर त्याच्यावर मोका सुद्धा लावणं तितकंच महत्वाचं आहे. ह्याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलणार आहेत ह्यांनी सविस्तर पद्धतीने आम्हाला सांगावं. नुसतं खंडणीच्या गुन्ह्यात नोंद केला आणि उद्या परत काय म्हणतात त्याला, बेल घेऊन जामीन घेऊन बाहेर पडणार, हा खेळ खंडोबा आम्ही काय बघून घेणार नाही. त्याच्या अगोदर त्याच्या नावाने 14 गुन्हे आणि मोक्याच्या अंडर तुम्ही स्वतः बोलले विधानसभेच्या पटलावर, तुम्ही मोका त्याच्यावर कसा लावताय, तुम्ही खुनाचा गुन्हा त्याच्यावर कसा नोंद करताय, ह्याचं स्पष्टीकरण सरकारने, मुख्यमंत्री, गृहमंत्र्यांनी आमच्या पुढे द्यावं. त्याच्या पलीकडे मला हे सुद्धा जाऊन सांगायचं आहे की धनंजय मुंडेंना मंत्रिपद करू नये हे मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन ज्यावेळी त्यांना सांत्वन करायला गेलो होतो त्यावेळी मी बोललो होतो. परवा सुद्धा मी बीडमध्ये हेच त्याच्या पुढचा टप्पा मी बोलून दाखवला की जर का धनंजय मुंडेंना तुम्ही पालकमंत्रीपद दिलं तर मला बीडचं पालकत्व घ्यावं लागेल, असं मी सगळ्या जाहीर सभेत तिथं मी बोललो होतो. माजी मुख्यमंत्रींना परत एक विनंती आहे की त्यांना कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जर पुढचं पालकमंत्री दिलं, खरं म्हणजे त्यांना त्या पदावरच कमी करायला पाहिजे, त्याशिवाय न्याय मिळू शकणार नाही या सगळ्या बीडच्या लोकांना, किंबहुना महाराष्ट्राला न्याय मिळू शकणार नाही. हे संघटित गुन्हे जे पद्धतीच्या पद्धतीने चालू आहेत हे कुठे थांबवायचं असेल तर त्या मंत्र्यांना सुद्धा, धनंजय मुंडेंना सुद्धा मंत्रिपदावरनं खाली खेचणं आणि पालकमंत्री तर मुळीच न देणं या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा भाष्य करणं गरजेचं आहे. मला त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा सांगायचं आहे की अजितदादा पवारांना सुद्धा मला विचारायचं आहे, तुम्ही सुद्धा ह्या पूर्ण विषयावर एकदाही बोलला नाहीये. तुम्ही एकदाही भाष्य केलं नाही की संतोष देशमुख नुसतं तिथे जाऊन सांत्वन केलंय, पण तुम्ही निर्णय काय घेतलाय? तुम्ही त्या धनंजय मुंडेंना संरक्षण का देता? सगळ्या आज बीडमध्ये गेलं, साधं कोणालाही विचारलं की हा वाल्मिक कराड त्याला हा कोण आहे हा, ते सगळे सांगतील हा सगळ्या 7 जणांचा हा मोरक्या आहे. आणि या मोरक्यांचा आश्रयदाता कोण आहे? हा धनंजय मुंडे. का तुम्ही प्रोटेक्शन देता, का संरक्षण द्यायला लागला एवढं तुम्ही? मला आजही समजत नाहीये. म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला मुळीच नाहीये. उलट तर आता खरी जबाबदारी सरकारची वाढलेली आहे. ते सीडीआर सगळे काढायला पाहिजेत. कोणाशी चर्चा करत होता? इथं 3 दिवस पुण्यात कसा राहिला आणि पोलीस डिपार्टमेंटला समजलं कसं नाही हा 3 दिवस पुण्यात आहे? किती मोठी इन्व्हेस्टिगेशन मध्ये फ्लॉ आहे हा.
तुम्हाला समजत, 3 दिवस तिथं तो राहिले पुण्यात आणि माहित नाहीये. लास्ट लोकेशन पुण्यातलं तुम्ही सगळेजण सांगता. दोन नगरसेवक त्याच्यावर फिरायला लागले, त्यांच्यावर सुद्धा सह आरोपी गुन्हा नोंद करायला पाहिजे. तुम्ही ते दोन नगरसेवक कसे सपोर्ट करत होते? बर, 22 दिवसानंतर ह्याला सुचलं सरेंडर व्हायला. हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला असता तर दुसऱ्या दिवशीच त्यांनी सरेंडर झाला असता तो. 22 दिवस लागले सरेंडर व्हायला. आज तिथलं लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं. तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज केल्यामुळे तुम्ही सरेंडर व्हायचं. आणि म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, ह्याला मोका लावल्याशिवाय आम्ही काय गप्प बसणार नाही. तो तेवढाच सात आरोपीच्या सारखाच हा तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या गुन्हेशी त्या त्या म्हणजे मर्डरशी कनेक्टेड आहे.